आज मी बनवणार आहे भरलेली मिरची. तर मी भरलेली मिरची बनवायसाठी या अशा मिरच्या घेतल्या आहेत. आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत म्हणून आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारच्या मिरच्या दिसून येतील. तर तुम्ही यासाठी कुठलीही मिरची घेऊ शकताय. अशा पण मोठ्या घ्यायच्या आहेत आणि अशा फ्रेश मिरच्या घ्यायच्या आहेत हिरव्या. तर इथे मी 5 ते 7 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही ह्याच्या जास्त पण घेऊ शकताय किंवा कमी पण घेऊ शकताय. आता या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत आणि मधून याला कट मारून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर याचं बी काढायचं असेल तसा हातावर असं झटकून बी याचं निघू शकतं आहे, पण मी याचं बी नाही काढत आहे, मी असंच बी ठेवत आहे. आता मी सर्व कट करून घेतल्या त्या मिरच्या आणि आता या मिरच्याला आतमध्ये आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. जर मीठ नाही लावलं ना तर या मिरच्या कुठलंही असं भरलेलं पदार्थ बनवायचा असेल ना तर त्याला आतून असं थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते खायला खूप चवदार लागतं, अजिबात पानसट होत नाही. आता या मिरच्या मी कापून घेतल्या, त्यात मीठ टाकून घेतलं आहे आणि आता इथे मी याच्यासाठी तयार होणारा मसाला करणार आहे. मिरच्यामध्ये भरण्यासाठी मसाला रेडी करणार आहे. तर याच्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे. तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ते मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, त्याला आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता याची मी साल नाही काढणार आहे, असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता याच्यातच आपल्याला 1 चम्मच जिरे टाकायचे आहेत मसाल्यामध्ये आणि 1 चम्मच राई. आता या राई फुटेपर्यंत आपल्याला थोडं भाजत राहायचं आहे. आणि मी बोलली होती ना खास ट्रिक, तर तीच हीच ट्रिक आहे. आता याच्यात मी टाकणार आहे 1 चम्मच बेसन. तर बेसन पण आपल्याला याच्यातच भाजून घ्यायचं आहे. हे बेसन टाकल्यामुळं काय होतं ना, आपण जो मसाला भरतो ना मिरच्यामध्ये तर तो पसरतो, मग ते पसरायला नाही पाहिजे म्हणून आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता बेसन पण याच्यात छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात तुम्ही 1 चम्मच तीळ पण टाकू शकता, पण मी इथं तीळ नाही टाकत आहे. आणि हे भाजलेलं खोबरं पण याच्यात टाकून छान सर्व आपण मिक्स करून भाजून घेणार आहोत. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व पदार्थ मी काढून घेत आहे ताटामध्ये. आता हा असा मसाला तुम्ही ना 8 दिवसासाठी स्टोअर पण करून ठेवू शकता आणि कुठल्याही भाजीला वापरू शकता. आता हे सर्व मी वाटून घेणार आहे, पण स्टोअर करायचा असेल तर याच्यात गूळ नाही टाकायचा आहे. आता मी याच्यात थोडासा गूळ टाकणार आहे, आंबट गोड छान चव लागते मिरच्याला आपल्या. मी 1 चम्मच एवढा गूळ टाकला आहे, अर्धा चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच लाल तिखट टाकलं आहे. आता तुम्हाला लाल तिखट टाकायचं की नाही तुमच्या आवडीनुसार. आता इथे मी मीठ टाकलं आहे 1 चम्मच.
आता इथे मी लसूण टाकायचा विसरली होती, म्हणून मी नंतर परत लसूण टाकला आणि परत एकदा वाटून घेतलं. तुम्ही आधीच लसूण टाका, पण मी ते लसूण सोलला नाही, तुम्ही सोलू शकताय, सोलून टाकू शकता. मी नाही सोलला आहे, पण धुवून मात्र घेतला आहे. आता हा तयार झालेला मसाला आपल्याला या मिरच्यामध्ये दाबून दाबून भरायचा आहे. बघू शकता हे असं असं आपल्याला दाबून भरायचा आहे मसाला. आणि एवढा मसाला ना एवढ्या मिरच्यासाठी पूर्ण होतो. तुम्हाला जर जास्त मिरच्या अशा प्रकारच्या करायच्या असतील तर तुम्ही हे साहित्य थोडं जास्त प्रमाणात घ्या. आता मी सर्व मिरच्या असंच भरून घेत आहे. सर्व मिरच्या मी भरून घेतल्या आहेत, बघू शकता किती छान दिसत आहेत. आणि कधी कधी आपल्या घरी ना म्हणजे भाजीला काय नसतं किंवा भाजी करायचा कंटाळा येतो, तर वरण भात किंवा चपाती भाकरीसोबत आपण अशा मिरच्या खाऊ शकतो, खूप छान लागतात. आता इथे मी तव्यावर तेल टाकले अर्धा पळी. तेलाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी याच्यात टाकलं आहे अर्धा टीस्पून हिंग. हिंग पण टाकायचं की नाही तुमच्यावर आहे, पण हिंग खाल्लेला चांगलाच असतो, आपली पचनशक्ती सुधारते हिंगाने. आता याच्यात या स्टफिंग केलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान फ्राय करायच्या आहेत. आपण ज्या साईडने हा मसाला भरला आहे ना ती साईडवरतीच ठेवायची आहे. आधी एक साईड भाजेपर्यंत ती साईडवरतीच ठेवायची. आता याच्या साईडने थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं याला कमी आचेवर, गॅसच्या कमी आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनटानंतर मी ताट काढलं आहे आणि एक साईड याची भाजून रेडी झालेली आहे. आता याला असं पलटी करायचं आहे. हे बघा, हे असं असं पलटी करून परत 2 ते 3 मिनटं ताट झाकून ठेवायचं आहे आणि 2-3 मिनटानंतर परत काढायचं आहे. अशाच मी सर्व साईडने मिरच्या भाजून घेणार आहे. आता तुम्ही या मिरच्या नुसत्या शेंगदाणे आणि लसूण याचा कूट करून पण स्टफिंग करून पण करू शकता, त्या पण खूप छान लागतात आणि अशा प्रकारे पण खूप छान लागतात. एकदा नक्कीच ट्राय करून बघा.
आता ठेवले मी याच्यावर झाकण. आता 2-3 मिनटानंतर काढून बघायचं झालेलं आहे मिरच्या. आता थोड्याशा कुठे कुठे कच्च्या राहिलेल्या आहेत, त्या पण 2 ते 3 मिनटात होऊन जातील. बघू शकता आता या भरलेल्या मिरच्याची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.